पाचोरा जामनेर. संपादक छोटूभाऊ सोनवणे. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा व जामनेर तालुक्यातील पहूर ते पाचोरा या महत्त्वाच्या रस्त्याच्या चौपदरीकरणाच्या कामात मंजूर इस्टिमेटनुसार काम न होता मोठ्या प्रमाणात निष्कृष्ट व बोगस काम सुरू असल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. या संदर्भात बल्लाळेश्वर युवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष हरिभाऊ तुकाराम पाटील यांनी संबंधित ठेकेदार, अधिकारी व काही विभागांवर संगनमताने भ्रष्टाचार केल्याचा आरोप करत तात्काळ चौकशी व कठोर कारवाईची मागणी केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सुरू असलेल्या कामावर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचे आरोप करण्यात आले आहेत. तसेच रस्त्याच्या कामासाठी लागणाऱ्या गौण खनिजाची चोरी, अवैध उत्खनन व शासनाची आर्थिक फसवणूक मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचा दावा करण्यात आला आहे. महसूल विभागातील काही भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या संगनमताने संबंधित ठेकेदार अवैध गौण खनिजाचा वापर करत असल्याचेही आरोप करण्यात आले आहेत. याशिवाय ओव्हरलोड वाहतुकीकडे आरटीओ विभागाकडूनही दुर्लक्ष होत असल्याचे सांगण्यात आले. दरम्यान या रस्त्याखालील पाणी वाहण्यासाठी बांधण्यात आलेल्या मोऱ्या व पुलांवर संरक्षण कठडे नसल्यामुळे अपघाताचा धोका वाढला असून परिसरात लहान मोठ्या अपघातांचे प्रमाण वाढल्याचे नागरिकांनी सांगितले आहे. या पार्श्वभूमीवर संबंधित ठेकेदारावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, अपघातग्रस्तांना नुकसान भरपाई द्यावी, तसेच संपूर्ण कामाची उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी बल्लाळेश्वर युवा फाउंडेशनतर्फे करण्यात आली आहे. दरम्यान या प्रकरणी संबंधित विभागांकडून अधिकृत प्रतिक्रिया मिळालेली नसून प्रशासनाने तात्काळ हस्तक्षेप करून सत्य परिस्थिती जनतेसमोर आणावी, अशी मागणी स्थानिक नागरिक व सामाजिक कार्यकर्त्यांकडून होत आहे. आता प्रशासन या गंभीर आरोपांवर काय भूमिका घेते याकडे जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
जामनेर पाचोरा या रस्त्याचं पहूरपासून ते पाचोरापर्यंत या दोन तालुक्यामधून पहूर ते पाचोरा या 40 किलोमीटर रस्त्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी निविदेची गोपनीयता न ठेवता एकाच ठेकेदाराला दोन्ही रस्त्यात, सातगाव पाचोरा आणि पहूर पाचोरा या दोन्ही रस्त्याच्या निविदा यांचं कुठेतरी त्यांनी उल्लंघन केलं. त्या निविदा त्यांनी गुप्त माहिती संबंधित या रस्त्याच्या ठेकेदाराला दिलेली आहे. म्हणून दोन्ही रस्त्याचं काम एकाच तामिळनाडू या बाहेर महाराष्ट्र राज्याच्या बाहेरच्या ठेकेदाराला दिलेलं आहे. तर हा ठेकेदार एवढा मोठा भ्रष्टाचार करत आहे. मी वारंवार तक्रारी केलेल्या आहेत. हा रस्त्याचं काम नाशिक पुण्यावाल्यांकडे आहे देखरेखीचं काम, तसेच सातगाव पाचोरा रस्त्याचं काम नाशिकवाल्यांकडे आहे. मी जळगावच्या सार्वजनिक बांधकाम अभियंता अधीक्षक यांना वारंवार तक्रारी दिल्या. 3 फेब्रुवारीला माझ्या मुंबई आंदोलन उपोषणाचा इशारा तरी देखील दिला, परंतु हे भ्रष्ट अधिकारी आणि निविदाचे गोपनीयतेचं उल्लंघन करणारे भ्रष्ट अधिकारी, म्हणजे ज्या ठिकाणाहून निविदा प्राप्त झाल्या, निविदा भरल्या जातात, तिथं यांनी निविदाची गोपनीयता पाळली नाही, उल्लंघन केलं. त्या उल्लंघनामधून यांनी त्या निविदामध्ये त्या संबंधित बाकीच्या ठेकेदाराने भरलेल्या निवेदनाचे आकडे यांनी या संबंधित ठेकेदाराला आर्थिक व्यवहार करून कळवल्यामुळे या रस्त्याचं काम दोन्ही रस्त्यांचं काम पहूर पाचोरा आणि सातगाव पाचोरा जळगाव जिल्ह्यातले रस्ते आहेत, या रस्त्याचं काम एकाच ठेकेदाराला दिलं. आणि हा ठेकेदार आता हा 7 मीटरचा रुंदीचा रस्ता आहे, पुढे मालखेड्यापासून तर जामनेरपर्यंत 10 मीटरचा रुंदीचा रस्ता आहे, तर हा ठेकेदार त्याच्या बापाच्या मनेने मनमानी करीत आहे. याच्यावर अंकुश सार्वजनिक बांधकाम विभाग जळगाव हे भ्रष्ट अधिकारी अधीक्षक अभियंता याकडे दुर्लक्ष करीत आहे. यांना मी वारंवार तक्रारी केलेल्या आहेत, तरी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी या रस्त्याकडे फिरण्याची हिंमत करत नाही. का की यांना दरमहा त्यांच्या घरोघरी हप्ते दिले जातात असा माझा ठाम आरोप आहे. आणि यांनी हप्ते घेतले म्हणून या रस्त्याच्या बोगस कामासाठी बाहेर निघत नाही असं मला त्यांना प्रश्न आहे. जर यांनी हप्ते घेतले नसते, आर्थिक व्यवहार केला नसता, तर यांनी यांचे काम इमानीतपणे केलं असतं, कर्तव्य कसूर केला नसता, कर्तव्य पदाचा दुरुपयोग करून यांनी संबंधित ठेकेदाराला पाठीशी घालून 10 मीटर रुंदीचा रस्ता 7 मीटरवर करण्याचा षडयंत्र रचलं आहे. तसेच त्या ज्या ज्या मोऱ्या आहेत, ज्या ज्या फुलं आहेत, हे यांची कालमर्यादा 30 वर्ष झालेली आहे, तरी 50 वर्ष झालेले आहे, तरी यांनी ते फुलं नव्याने केलेले नाही. बरेच फुलं डबरच्या बांधकामामध्ये आहे, त्याच्यावर रस्ता तयार करण्यात आलेला आहे. तरी आपल्या मार्फत मी यांना वारंवार विनंती करतो आणि आवाहन करतो, जर तुम्ही हा भ्रष्टाचार थांबवला नाही, पूर्ण रस्ता 10 मीटरचा रुंदीचा केला नाही, तर मी मुंबई आझाद मैदानावर लवकरच आंदोलन करणार आहे आणि या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यासाठी मी आंदोलन करणार आहे, एवढं आपल्या मार्फत त्यांना इशारा देतो. तसेच या रस्त्यांचं काम एवढ्या निकृष्ट दर्जाचे सुरू आहे. आता बऱ्याच ठिकाणी अपघात झालेला आहे, सिमेंटच्या गाड्या पलटी होण्यापासून वाचलेला आहे, त्या ड्रायव्हरांचा जीवाचा धोका टळलेला आहे. पण या ठेकेदारावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालेला पाहिजे. कारण की यामुळे मागील काळात सोयगाव ते धुळे ही बस देखील पलटी झाली, तिथे 70 ते 80 प्रवासींना जबर दुखापत झालेली आहे. याची नोंद संबंधित पोलीस ठाण्याला देखील करण्यात आलेली आहे. त्यामुळे या ठेकेदाराचं रस्त्याच्या कामात दुर्लक्षपणा झालेला आहे, बोगस काम, निकृष्ट दर्जाचं काम करीत आहे. तरी या ठेकेदाराने ज्या ज्या गाड्या पलटी होत आहेत, ज्या ज्या गाड्यांचं नुकसान होत आहे, यांनी तात्काळ त्यांची भरपाई करून दिली पाहिजे. या ठेकेदाराचा कुठेही बोर्ड लावलेला नाही, कुठेही असा फलक नाही. हा ठेकेदार कोणत्याही रस्त्यावर पाणी मारत नाही. सर्व शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान होत आहे, कारण की गाडी जेव्हा जाते, जेव्हा फुफुटा उडतो, त्यामुळे मक्याचं नुकसान होत आहे, ज्वारीचं नुकसान होत आहे, शेतकऱ्यांचं बऱ्याच पिकांचं नुकसान होत आहे. याची भरपाई ठेकेदाराने केली पाहिजे. या ठेकेदाराने कुठलेही असे रस्त्याच्या कडेला झाडं लावलेले नाहीत, नियमाचे पालन केले नाही, कोणत्याही एस्टिमेटनुसार काम करीत नाही. या मी पुणेवाल्या ऑफिसला योगमा इंडस्ट्रीज यांना देखील माहिती मागितली या रस्त्याचे एस्टिमेटची, नाशिकवाल्यांना देखील मागितले, पण यांनी जाणीवपूर्वक मला एस्टिमेटची माहिती दिलेली नाही. यांनी भ्रष्टाचार करण्यासाठी एस्टिमेट खुले केले नाही, एस्टिमेट कोणालाही दिले नाही. यासाठी या सर्व भ्रष्ट यंत्रणावर गुन्हा दाखल करण्यासाठी मी लवकरच मुंबई आझाद मैदानावर आंदोलनाचा इशारा देत आहे.
आमच्या चॅनलची बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत रहा 24 तास न्यूज, आवाज जनतेचा.